नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे आपल्या चॅनलवर इथे स्वागत आहे. लाडकी बहिणीसाठी अत्यंत मोठी बातमी आणि कामाची बातमी इथे आली आहे. जर आता आपल्याला 1500 रुपये इथे पाहिजेत असेल तर लवकरात लवकर आपल्याला हे जे काम आहे ना हे करावे लागणार आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये तब्बल तब्बल 30,918 लाडकी बहिणींना या लाडकी बहिणीचा जो लाभ आहे हा कायमचा इथे बंद झालेला आहे. तुमचासुद्धा इथे लाभ बंद न व्हावा यासाठी तुम्हाला आजच हे एक काम जे आहे ना हे करून घ्यावे लागणार आहे. कोणते काम करायचं आहे, काय करायचं आहे, सर्व माहिती डिटेल्समध्ये आपण इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, लाडकी बहिणीच्या ई केवायसीबाबत इथे मोठी अपडेट जी आहे ना ती आलेली आहे. केवायसीमुळे अनेक महिलांचा जो लाभ आहे हा बंद झालेला आहे. या महिलांना अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधण्याचे जे आवाहन आहे ना आता सरकारने केलेले आहे. बघू शकता बघा, लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचा जो लाभ आहे बंद झालेला आहे. केवायसी करूनही महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न इथे निर्माण झालेले आहे. दरम्यान लाडकी बहीण केवायसीमुळे लाभ न मिळालेल्या महिलांची प्रतीक्षा इथे पडताळणी केली जाणार आहे. बघा, इथे खूप साऱ्या बहिणींनी इथे केवायसी सुद्धा इथे केलेली आहे, तरी त्यांना जो डिसेंबरचा हप्ता आहे ना हा डिसेंबरच्या हप्त्याचे 1500 रुपये इथे त्यांच्या अकाउंटमध्ये इथे जमा झाले नाही. त्यामुळे महिलांमध्ये इथे संभ्रम इथे निर्माण झालेला आहे. दरम्यान काय झालेलं आहे की केवायसीमुळे लाभ न मिळालेल्या महिलांना इथे प्रत्यक्ष पडताळणी इथे केली जाणार आहे. आता इथे ऑफलाईन प्रक्रिया इथे सुरू होणार आहे केवायसीची. यामुळे ज्या महिलांचा लाभ बंद झाला आहे त्यांना अंगणवाडी सेवकांशी इथे तात्काळ जो संपर्क आहे ना हा साधायचा आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये काय झालं की जवळजवळ 30,900 ज्या 18 लाडकी बहिणी आहे ना यांचा जो लाभ आहे हा लाभ इथे बंद झालेला आहे. बघा, वर्धा जिल्ह्यामध्ये केवायसीमुळे जवळपास 30,000 महिलांचा जो लाभ आहे हा बंद झालेला आहे. त्यामुळे 31 जानेवारीपर्यंत केवायसीमुळे लाभ बंद झालेल्या लाडकी बहिणी अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधावा इथे असं आवाहन केलं जात आहे. शासन स्तरावरून यादी प्राप्त झाली आहे. यामध्ये 30,918 लाभार्थ्यांमध्ये 22,921 ग्रामीण भागातील तर 7,997 महिला ज्या आहे ना शहरी भागातील आहे. लाभ बंद झालेल्या महिलांनी अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधण्याचे जे आवाहन आहे हे केले जात आहे. अंगणवाडी सेविकांचे अर्ज, आधार कार्ड झेरॉक्स आणि स्वयंघोषित पत्र इथे देण्याचे आवाहन महिलांना करण्यात आलेले आहे. 27 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत लाभ बंद झालेल्या अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधणे इथे गरजेचे आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.